तर आपण आलो इथं बाजरीचं शूटिंग करायला. बाजरीचं शूटिंग करताना मामा भेटले ते. मामा, नाव काय तुमचं?
केरो मन्याबा चव्हाण.
वय किती?
80-85.
80च्या वर आहे का? 80च्या वर वय आहे तरी बी बाजरीच्या पेंड्या बांधते ते. किती पेंड्या बांधल्या सकाळ?
सकाळ झालं काय मोजलं नाही मी.
तरी बी असं कचकाटून पेंड्या बांधल्या असतील. हे राहिलं कुठे? इथंच आहे का?
नाही, सावळं.
सावळच तिकडच आहे वे. इथं कसं काय?
इथे लेका दिली आहे, लेकीच्या आहेत.
लेकीकडं आलाय वे. आता ही बाजरीचा कसा विषय असतो, म्हणजे सीझन चालू आहे का आता?
हा, सीजन हे ती खरी सीजन.
हा, किती दिवस राहतो हे सीझन?
किती किती आठवडा जास्तीत जास्त मागास तर 15 दिवस.
मामा, ते मध्ये एक युट्यूबर फेमस झाले सुखा पाटील म्हणून. ते म्हणत होते की सुखा पाटील 1000 पेंड्या बांधायचा कडब्याच्या. तसं बांधू शकतंय कोण? नाही ना? म्हणजे उगा आबाळ हाणत होते का?
त्याला दोनदा तीनदा बांधलं पाहिजे.
दोनदा तीनदा तवा हजार होते ते. आणि त्यांचं म्हणणं आहे की ते सुखा पाटील 35 भाकऱ्या खायचा, 4 लिटर दूध प्यायचा आणि बांधभर हागायचा, असं त्यांचं म्हणणं होतं.
अहो, खरं असेल की, पण एवढं जनावराला जगायचं नाही आणि माणूस काय जगतो?
वेडे आहे. पण ती खाऊ शकत नाही. तेच की आम्हाला विचारायचं का होतं जुन्या माणसाला की हे खरं बोलते ती काय उग आबाळ हाणते ती काय?
उगं बनवट.
उग उग बनवते ती. हे आम्हाला लोकांपर्यंत काय पोहोचतं?
अहो, 150 कडबा बांधायला त्याच्या नाकात
150 नाही, ते म्हणते ती 1000 कडबे पिंडी. एवढं कोण बांधू शकतंय?
जरा काय
उग उग आबाळ हाणते ती.
त्याला घास नाही का त्याला ताटीवर लगेच न्यायला लागेल.
हो. म्हणजे 35 भाकऱ्याचा विषय सोडूनच द्या, तसलं काय खाऊ शकत नाही. हा. मुळव्याध होईल एवढं बाजरीच्या भाकऱ्या.
अहो, बैल बैल जगायचं नाही म्हणजे माणूस काय जगते ते?
35 भाकऱ्या खाऊन बैल जगायचं नाही, माणसाचं काय?
त्याला ते गठोळ जायचं नाही त्याला आणि ते खातोय काय ते?
म्हणजे ते खाल्लेल्याच गटोळे बी त्याला जायचं नाही असं बाबांचं म्हणणं आहे. बाबांचं वय आहे 80च्या वर. बाबा बी पेंड्या बांधते ती, म्हणजे असं नाही विषय.
85.
पण कसं असतं, एक मापात असतं सगळं. आबाळ हाणावं कुठवर, जिथवर आलंय तिथवरच. ओके, धन्यवाद बाबा.
धन्यवाद.